भोगगाव यातील या गावातील घटना अतिशय गंभीर आहे. एक दलित मुलगा आणि सवर्ण मुलगी सज्ञान आहेत, सहमतीने प्रेम करून त्यांनी लग्न सुद्धा केलंय आणि त्यांना पोलिसांनी संरक्षण सुद्धा दिलेलं आहे. असं असताना हा दलित मुलगा आमच्या सवर्ण मुलीशी त्या ठिकाणी कसं काय हे करू शकतो, अशा पद्धतीने त्या प्रकरणामध्ये टार्गेट करण्यात आलेलं आहे. म्हणजे दलित मुलांनी प्रेम केलं म्हणून संपूर्ण दलित मुलाची जी काही भावकी आहे, मग त्याच्यात आडनावाचे स्तूप समुद्र आणि खरात हे पूर्ण टार्गेट करण्यात आलेले आहेत. त्यांची गायरान जमिनीमध्ये सव्वीस एकरमध्ये ऊस होता, तो ऊस या जातीवाद्यांनी पेटून दिलेला आहे. हे धक्कादायक आहे. सुदैवाने हे दोघंही सुखरूप गेले म्हणून वाचले, अन्यथा या दोघांचंही ऑनर किलिंग होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. या जातीवाद्याची मानसिकता अतिशय भयानक आहे, त्याच्यामुळे चिडून त्यांनी ऊस या दलितांचा जाळलेला आहे. नुकसान जवळपास छप्पन लाख रुपये झालेलं आहे आणि या कृत्यामागे कुणीतरी मास्टर माइंड असल्याशिवाय ही घटना घडलेली नाही. मग माजी आमदार राजेश टोपेंच्या कार्यकर्ते आहेत का, का आताचे हिकमत उढाण जे आमदार आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत का, याचा सुद्धा तपास पोलिसांनी घेतला पाहिजे. आणि दुर्दैवाने स्टँडिंगचे आमदार आताचे लोकप्रतिनिधी हिकमत उढाण हे दलित बांधवांना भेटायला सुद्धा आलेले नाहीत. त्या ठिकाणी एफ आय आर झालेली आहे, अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, अद्याप आरोपी त्या ठिकाणी मोकाट आहेत, फरार आहेत. आणि म्हणून आज तहसीलदार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे की सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे. S C S T act दोन हजार सोळा अंतर्गत नियमानुसार शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आत जे इमिडिएट रिलीफ आहे ती इमिडिएट रिलीफ सुद्धा पीडितांच्या खात्यात गेली पाहिजे. पीडित भयभीत आहेत, दलित आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, त्यांच्यावरती पुन्हा हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि भोगगावला खैरलांजी सारखी घटना होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. जर हे ऊस पेटू शकतात तर वस्त्या सुद्धा पेटू शकतात, माणसं सुद्धा पेटू शकतात. म्हणून तात्काळ प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून या आरोपीतले काही लोक आधीच्याही प्रकरणात होते, सामाजिक सलोखा बिघडवतायत, जातीवाद वाढवतायत, दंगल सदृश्य परिस्थिती करतायत, म्हणून यांच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा आम्ही मागणी करतोय. आणि या प्रकरणाची एस आय टी मार्फत सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशीही मागणी करतोय. राज्याचे गृहमंत्री, अनुसूचित जाती जमाती आयोग, महिला आयोगाने तात्काळ दखल घ्यावी आणि पोलिसांनी आमच्या बौद्ध समाजाला तात्काळ पोलीस संरक्षण द्यावं इत्यादी मागण्या आम्ही तहसीलदारांना केल्यात. चोवीस तासाच्या आत आता आश्चर्य हे की हिकमत उढाण जे आमदार आहेत त्यांचा सुद्धा कारखाना आहे आणि माजी आमदार राजेश टोपे यांचा सुद्धा कारखाना आहे, तरी सुद्धा टोळी लावून हा ऊस त्यांच्या कारखान्यात घेऊन जात नाहीत. उलट दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या फायर मागे घ्या, अन्यथा तुमचा ऊस कारखाना घेणार नाही. हे खूप धक्कादायक आहे आणि जातीवाद्यांना बळ देणार आहे. आणि म्हणून यात सखोल चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. चोवीस तासाच्या आत आमच्या समाजाला न्याय जर मिळाला नाही, जातीवादी जर जेलमध्ये गेले नाहीत, तर त्या ठिकाणी जालन्याला राज्यव्यापी निळा जन उठाव मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.